हेरलेत अपघातात एक ठार तर एक जण गंभीर जखमी सांगलीहून आदमापूर इथं देवदर्शनाला जाणाऱ्या तवेरा गाडीनं पाठीमागून जोराची धडक दिल्यानं मोटरसायकल वरील पाठीमागे बसलेले साठ वर्षीय महम्मद धोंडीबा खतीम हे जागीच ठार झालेत तर पासष्ट वर्षीय राजाराम दत्तुमाने हे जखमी झाले हा अपघात रविवारी सकाळी साडेआठच्या दरम्यान कोल्हापूर सांगली महामार्गावर हेर्ले इथल्या गावबाग फाट्यावरील हृदय हॉस्पिटल समोर घडला अपघातातील मयत आणि जखमी हे हेरले गावचे रहिवासी होते अत्कनुली तालुक्यातील हेरले इथल्या राजाराम दत्तू माने हे आपले हिरो होंडा मोटरसायकल क्रमांक एम एस शून्य नऊ डी एन बहात्तर सव्वीस वरून कोल्हापूर सांगली महामार्गावरून हेर्ले माळभाग फाट्यावरून हेर्ले गाव बायपास रोडवर घरी निघाले होते दरम्यान सांगलीहून तवेरा क्रमांक एम एस शून्य आठ अडुसष्ट पन्नास मधून महिला भाविकांना घेऊन चालक प्रसाद बाळजू पाटील हा आदमापूरला देवदर्शनासाठी निघाला होता मोटरसायकल स्वार हृदय हॉस्पिटल समोर आले असताना पाठीमागून येणाऱ्या तवेरा गाडीनं मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दड़क दिली धडक इतकी जोराची होती की मोटरसायकल पाठीमागे बसलेले मोहम्मद दोंडीबा खति हे आठ ते नऊ फूट उंचावर उडून कारच्या बोनेटवर आपटले आणि त्यांना तसेच फरफट कारनं त्यांना फरफटत तसंच शंभर फूट पुढे घेऊन गेले अपघात घडताच कार चालकानं कारसह पलायन केलं घटनास्थळी दाखल झालेल्या शिराज बार्गी रायू पेंडारी वाहनाचा पाठलाग करत हलोंडी गावच्या हद्दीतील टोल नाक्यावर अडवलं यावेळी चालक प्रमोद पाटील यांना टॉमीने कार्यकर्त्यांना मारण्याचा प्रयत्न केला मोहम्मद खतिफ यांच्या डोक्याला गंभीर झाल्याने जा ते जागीच ठार झाले तर मोटरसायकल स्वार राजाराम माने हे किरकोळ जखमी झालेत अपघात घडताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली घटनेची माहिती मिळताच हातकरंगले पोलिसांनी अपघातग्रस्त कारसह चालकाला ताब्यात घेतलं असून या अपघाताची नोंद हातकरंगले पोलीस ठाण्यात झाली